हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आईस्क्रीम बनवतोय. तर बघा, मी अशा प्रकारचं हे आईस्क्रीम बनवण्यासाठी पावडर आणलं आहे. तर केसर पिस्ता फ्लेवर आहे हा आईस्क्रीमचा आणि इटमीचं आहे, इटमी कंपनीचं प्रोडक्ट आहे हे. तर त्याच्यासाठी आपण इकडे अर्धा लिटर दूध पण गरम करून घेतलं आहे. तर इकडे बघा, अर्धा लिटर दूध मी गरम करून घेतलेलं आहे. आता ते गरम दुधामध्ये आपल्याला हे जे मी पावडर आणलं आहे विकतचं ते घालायचं आहे.
तुम्हाला आजचा आईस्क्रीमचा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशी झटपट बनणारी आईस्क्रीम घरी बनवून बघा.
छान याला ढवळून घ्यायचं असं तीन मिनिटापर्यंत उकळी आणून घ्यायचे. केसर पिस्ता फ्लेवर आहे हा. आणि इथे थोडेसे मी ड्रायफ्रूट्स पण घेतलेत, हे बघा थोडेसे ड्रायफ्रूट्स पण घेतलेत. ह्याला तीन मिनिटापर्यंत घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचंय. आता हे आपलं मिश्रण चांगलं उकळून झालंय, फक्त तीनच मिनिटं ह्याला उकळवून घ्यायचंय आणि आता ह्याला ढवळत राहायचंय, थंड होईपर्यंत ढवळून घ्यायचंय. आणि मी हा डब्बा घेतलाय, तर आपण ह्याच्यामध्ये पहिले आईस्क्रीम मागवलेली बटरस्कॉचची, तर तो डब्बा आता रिकामा झालाय, तर ह्याच डब्यात आपण सेट करायला टाकणार आहोत. आणि इकडे बघा, आईस्क्रीम बनते म्हणून माणूस एक वेटिंगला बसलेलाच आहे. तर बघा, ह्याला मी आता गॅसवरून उतरवून इकडे जरा पंख्याखाली गार करायला घेतलंय. ह्याला चांगलं गार होऊन द्यायचंय, मग आपण या डब्यामध्ये सेट करूया. तर बघा फ्रेंड्स, आपण थोडेसे हे जे ड्रायफ्रूट्स आपण कापून ठेवलेत त्याच्यामध्ये टाकायचेत आणि थोडे शिल्लक ठेवलेत वरतून टाकण्यासाठी. तर बघा, आपण आता हे मोल्डमध्ये टाकून घेतोय, ह्याच्यात पण टाकून घेतोय. आता मी हे दोन्ही डब्यांमध्ये हे टाकून घेतलेलं आहे आईस्क्रीम. आणि आता आपण हे सेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचं. थोडेसे मी हे ड्रायफ्रूट्स कापून ठेवलेले आहेत तर ते त्याच्यावरून टाकते. आणि आपली आईस्क्रीम सेट झाल्यावरती आपण सगळ्यांनी खाऊया, तुम्ही पण या खायला.
सलोनी माऊ.
तर आपलं हे आईस्क्रीमचं मी त्या ह्या, ह्या मोल्डमध्ये टाकलेलं आहे आणि आपण ह्याला सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. सात आठ तास आपण ह्याला फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवूया. आता ह्याला झाकण लावून ठेवते बघा फ्रीजरमध्ये. ह्या दुसरा डब्बा पण आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊया. तर बघा, ही काल आपण आईस्क्रीम बनवली होती आणि ती फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवली होती. तर किती छान आपली आईस्क्रीम सेट झाली आहे.